निमित्त बैठकीचं पवार कुटुंबातील चौघे एकत्र येणार. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक. बैठकीला शरद पवार, सुप्रिया आणि सुनेत्रा पवार यांची उपस्थिती. लाडकी बहीण योजनेवर विरोधकांची टीका सुरूच. विरोधकांच्या अकलेची कीव येते, मंत्री दादा भुसे यांनी विरोधकांना सुनावलं. पूजाच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. पूजा खेडकरचा Pune पोलीस जबाब नोंदवणार. Pune पोलिसांची पूजा खेडकरला दुसरी नोटीस. मायक्रोसॉफ्टला तेवीस अब्ज डॉलरचा फटका. मायक्रोसॉफ्ट सर्व्हर बिघडला, जग अडखळले. जगभरात गोंधळामुळे विमान बँका ठप्प. राज्यभरात पावसाचा जोर. नागपुरात शाळा महाविद्यालयांना सुट्टी. सखल भागात साचलं पाणी. पावसाचा परिणाम लोकल सेवेवर. हार्बर रेल्वे पंधरा मिनिटे उशिराने, मध्य पश्चिम रेल्वे दहा मिनिटे उशिराने.